Sant Dnyaneshwar Maharaj ज्ञानेश्वरी अध्याय 1 ओळी क्रमांक 56. जैसे शारदीयेचिये चंद्रकळे, माझी अमृतकण कोवळे, ते वेचिती मन मवाळे, चकोरत लगे. म्हणजे हे बघा, शरद ऋतूमधील चंद्र हा अत्यंत स्वच्छ, निर्मळ आणि शांत तेजाने भरलेला असतो. त्या चंद्राच्या कोवळ्या कळेतून उमटणारा प्रकाश म्हणजे जणू अमृताचे थेंबच. तो प्रकाश सर्व जीवांना शांती देणारा असतो. त्या चंद्रकिरणाच्या अमृतमय कणांना चकोर पक्षी आपल्या मनाच्या कोमलतेने, प्रेमाने आणि भक्तिभावाने वेचतो. Sant Dnyaneshwar Maharaj या सुंदर उपमेतून गीतेच्या स्वरूपाचे वर्णन करत आहेत. भगवद्गीता म्हणजे ज्ञानरूपी अमृताचा झरा आहे. पण हे अमृत सर्वांना सहज मिळत नाही. जसे चकोर फक्त चंद्राकडेच पाहतो आणि त्याच्या प्रकाशातूनच आपले पोषण घेतो, तसेच खरा भक्त फक्त भगवद्गीतेकडे एकचित्ताने पाहतो. मन मवाळे या शब्दात ज्ञानेश्वरांनी भक्तांच्या अंतःकरणातील खरी अवस्था सांगितलेली आहे. कोमल, नम्र, अहंकाररहित आणि शुद्ध मन असलेला भक्तच गीतेच्या अमृतकणाचा आस्वाद घेऊ शकतो. जो राग, द्वेष, मत्सर, अभिमान यांपासून मुक्त आहे, तोच या दैवी संदेशाचा अनुभव घेऊ शकतो. भगवद्गीता म्हणजे एक ग्रंथ नाही, ती चंद्रकळा आहे, जी ज्ञान, शांती आणि प्रेमाचा प्रकाश सर्वत्र पसरवते. पण त्या प्रकाशाचा आनंद फक्त तोच घेऊ शकतो ज्यांचं मन चकोरासारखं भक्तिभावाने ओथंबलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की गीता ही चंद्रासारखी निर्मळ आहे आणि तिचं ज्ञान हे अमृतासारखं आहे. जसा चकोर त्या प्रकाशात समाधान पावतो, तसाच ज्ञानी आणि भक्त गीतेच्या शब्दात समाधान पावतो. या उपमेचा सारांश असा की गीतेचा संदेश कोरड्या बुद्धीने नव्हे, तर कोमल आणि भक्तिभावाने समजतो. जेव्हा मन शुद्ध आणि निर्मळ होतं, तेव्हाच ते गीतेच्या अमृताचा अनुभव घेऊ शकतं.
ज्ञानेश्वरी अध्याय 1 ओळी क्रमांक 57 बघा. तिया परी श्रोता अनुभवावी हे कथा, अति हळुवारपण चिंता आणून. म्हणजेच Sant Dnyaneshwar Maharaj या ओळीत श्रोत्यांना अत्यंत सुंदर आणि आवश्यक असा संदेश देतात. ते म्हणतात की तयापरी श्रोता, म्हणजे जसं मागील ओळीत सांगितलं की चकोर पक्षी कोवळ्या आणि मृदू मनाने चंद्राच्या अमृत किरणाचा स्वाद घेतो, तसं श्रोत्यांनी या भगवद्गीतेचा कथेचा अनुभव घ्यावा. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की गीतेचा अर्थ समजवण्यासाठी फक्त बुद्धी पुरेशी नसते. चित्त अति हळुवार म्हणजे अगदी कोमल, शांत आणि वासनारहित हवं. मन जर अहंकार, क्रोध, संशय, आसक्ती किंवा दैनंदिन जगण्याच्या ओझ्याने जड झालं असेल तर ते भगवद्गीतेसारख्या पवित्र विचारांना स्पर्शही करू शकत नाही. अति हळुवारपण चिंता अनुनिया, म्हणजेच या वाक्यात एक गूढ आध्यात्मिक रहस्य दडलेलं आहे. चित्त म्हणजे आपलं अंतःकरण आणि त्यांचं हलकेपण म्हणजे मनाचा भार उतरवणे यासाठी आवश्यक आहे. सर्व सांसारिक चिंता आणि विचार थोडा वेळ बाजूला ठेवणे, आपल्या अहंकाराचं आवरण गाळणे आणि शुद्ध भक्तिभावाने ऐकणे. गीतेचा उपदेश हा फक्त कानांनी ऐकायचा विषय नाही, तर तो अंतःकरणाने अनुभवायचा आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात की श्रोत्यांनी ही कथा म्हणजेच गीता अनुभवावी, म्हणजे प्रत्येक शब्द हृदयातून झिरपू द्यावा, प्रत्येक विचार मनात रुजवावा. जसं चकोर चंद्रकिरणांना प्रेमाने पितो, तसं श्रोता गीतेच्या शब्दांना श्रद्धेने पिऊन घ्यावा. जेव्हा मन शुद्ध, कोमल आणि शांत होतं, तेव्हाच गीतेतील अमृत ज्ञानाचा खरा अनुभव मिळतो. या ओळीचा सारांश असा बघा की गीतेचं ऐकणं हे एक आध्यात्मिक साधन आहे. ती कथा बौद्धिक चर्चेसाठी नव्हे, तर आत्म्याच्या जागृतीसाठी आहे. म्हणून मनावरचा जडपणा सोडून नम्र आणि शांत भावनेने ती अनुभवली पाहिजे. नंतर बघा ज्ञानेश्वरी अध्याय 1 ओळी क्रमांक 58. हे शब्दविन संवादीजे, इंद्रिया नेनता भोगीजे, बोला आदी झोंबीजे प्रमेयासी. म्हणजेच Sant Dnyaneshwar Maharaj या ओळीत अध्यात्माच्या अत्युत्तम अनुभवाची ओळख करून देतात. ते सांगतात की ही भगवद्गीतेची अनुभूती शब्दाच्या पलीकडे आहे. हे शब्दविन संवादिते, म्हणजे या ज्ञानाचं वर्णन केवळ शब्दांनी होत नाही. हा असा संवाद आहे जो शब्दाशिवाय घडतो, कारण शब्द हे बाह्य आहे, पण गीतेचं तत्त्वज्ञान अंतर्मनाशी थेट बोलतं. जेव्हा मन पूर्ण शांत, अहंकार शून्य आणि समर्पित होतं, तेव्हा शब्द थांबतात, पण अनुभूती बोलते की हा संवाद आत्मा आणि परमात्मा यांच्यामध्ये असतो, जिथं भाषा नाही, तर्क नाही, फक्त अनुभव आहे. इंद्रिया नेनता भोगीचे, म्हणजे हा अनुभव इंद्रियाद्वारे, म्हणजे डोळे, कान, जीभ इत्यादी ना जाणवणारा नाहीच आहे, कारण इंद्रिय भौतिक आहे, पण गीतेचा अनुभव अभौतिक आहे. हा अनुभव अंतर्मनाला ध्यान, शांती आणि आत्मज्ञानातून येणारा आनंद आहे. जसं संगीत ऐकताना आपण शब्द विसरतो आणि फक्त भावनेत हरतो, तसंच गीतेचा गूढानंद मन आणि इंद्रियापलीकडलं भोगावं तुम्हाला लागतं. बोला आंधी झोंबीचे प्रमेयासी, म्हणजे गीतेतील सत्य हे असं आहे की ते शब्द तयार होण्याआधीच हृदयाला स्पर्श करून जातं. आपल्याला कळतं पण सांगता येत नाही, अनुभव येतो पण व्यक्त करता येत नाही. हीच खरी आध्यात्मिक जाणीव आहे, जिथं जाणारा, जाणवलं जाणार आणि जाणवण्याचं माध्यम हे तिन्ही एकरूप होतं. ही ओळ आपल्याला सांगते की गीता फक्त वाचायची नसते, ती अनुभवायची असते. तिचं ज्ञान शब्दांच्या अर्थात शोधायचं नसतं, तर शब्दाच्या मागे दडलेला सत्यात डोकवायचं असतं. यावरून शिकवण अशी बघा की भगवद्गीतेचं ज्ञान हे केवळ वाचण्याचं नाही आहे, तर मनाच्या शांततेत अनुभवायचं आहे. जेव्हा आपण शब्दाच्या पलीकडे जातो तेव्हाच खरा परम संवाद घडतो आत्मा आणि परमात्मा यांच्यामध्ये. अध्याय 1 ओळी क्रमांक 59 बघा. जैसे भ्रमर परागू नेती परी कमळ दळे नेनती, तैसी परी आहे सेविती ग्रंथी इये. म्हणजे या ओळीत Sant Dnyaneshwar Maharaj एक अत्यंत सुंदर उपमा देतात भुंगा आणि कमळाची. जैसे भ्रमर परागू नेते परी कमद दळे नेनती, म्हणजे भुंगा भ्रमर फुलावर बसतो, त्याचा गंध घेतो, परागकण अलगद गोळा करतो. तो पराग म्हणजेच फुलाचा सार, त्यांचं गुप्त सौंदर्य. पण त्या क्षणी कमळाच्या पाकळ्यांना काहीच समजत नाही, त्या स्थिर राहतात, जणू काही काहीच घडलं नाही. फुलांचा सार भुंगा घेऊन गेला, पण फूल मात्र शांत राहिलं. हाच दृष्टांत Sant Dnyaneshwar Maharaj देतात की जसा भुंगा पराग घेतो पण फुलाला त्याची खबर लागत नाही, तसंच गीतेचा किंवा या ग्रंथाचा सार घ्यायचा आहे. तैसे परी आहे सेवेती ग्रंथी केली. म्हणजे या ग्रंथाचा अभ्यास, या ज्ञानाचं सेवन कसा करावा की बाहेरून काहीच घडल्याचं दिसू नये, अंतर्मन मात्र गुप्तपणे शांतपणे त्यांचं मधुर रस चाखत राहतं. अर्थात जेव्हा आपण गीता किंवा ज्ञानेश्वरी वाचतो तेव्हा शब्द, वाक्य, भाषांतर यावरच थांबू नये. फुलाच्या पाकळ्याप्रमाणे फक्त वरवर वाचून थांबलो तर सार हातात येत नाही. भुंग्याप्रमाणे अंतर्मनात खोलवर जाऊन त्या शब्दांच्या मागचं ज्ञान, त्या भावार्थाचा पराग हा ओळखून घ्यावा, ही उपमा सांगते. ज्ञानाचं सेवन हे गुप्त असतं, अहंकाररहित असतं आणि बाहेरून शांततेत लपलेलं असतं. खऱ्या साधकाने ज्ञान घेण्याची हीच पद्धत आहे. न दिखावा, न वाद, न गर्व, फक्त शांत आत्मानुभूती. उदाहरण बघा, जसं एक खरा विद्यार्थी गुरुकडून ज्ञान घेतो, तो ओरडत नाही, चर्चेत अडकत नाही, तर शांतपणे ऐकतो, समजतो आणि आत्मसात करतो. तसंच या ग्रंथाचं सेवन करायचं, शब्द नव्हे अर्थ घ्यायचा, वाचायचं नव्हे तर जगायचं. शिकवण यावरून अशी की खरं ज्ञान बाहेरच्या शब्दात नाही तर अंतर्मनातल्या अनुभवात असतं. गीता आणि ज्ञानेश्वरीचा पराग घ्यायचा असेल तर भुंग्यासारखं व्हा, शांत, नम्र आणि अंतर्मुख. अध्याय 1 ओळी क्रमांक 60 बघा. का आपुला ठावो न सांडिता, आलिंगिजे चंद्रू प्रगटता, हा अनुरागू भोगिता कुमुदिनी जाणे. या ओळीत संत ज्ञानेश्वर महाराजांनी कुमुदिनी म्हणजेच कमळासारखं एक रात्री उमगणारं फुल आणि चंद्र यांचा सुंदर प्रेमळ दृष्टांत दिला आहे. का आपला ठाव न सांडिता म्हणजे कुमुदिनी आपली जागा सोडत नाही, ती आपल्या स्थानीच राहते. ती दुसरीकडे धाव घेत नाही, न गोंधळते न अधीर होते. आलिंगिजे चंद्रू प्रगटता म्हणजे पण जेव्हा चंद्र प्रगटतो त्या क्षणी ती आपले सर्व भावना, प्रेम आणि ओढ घेऊन त्याला आलिंगन देते. म्हणजे तिचं हृदय त्या चंद्राच्या प्रकाशातून फुलून जातं.
ही कृती निशब्द, शांत आणि अंतर्मुख असते. बाहेरून पाहिलं तर काहीच विशेष दिसत नाही, पण आतून तिच्या मनात अनुरागाचा अमृत प्रवाह वाहत असतो. हा अनुरागू भोगिता कुमुदिनी जाणे, म्हणजे या प्रेम सुखाचा अनुभव फक्त त्या कुमुदिनीला म्हणजे कमळालाच माहिती असतो. इतर कुणालाही त्या आनंदाचा गूढ ठाऊक नसतं. हे प्रेम अहंकार रहित, शब्दापलीकडचं आणि पूर्ण आत्मीयतेने भरलेलं असतं. या रूपकातून Sant Dnyaneshwar Maharaj सांगतात की जसा चंद्राचा प्रकाश पाहून कुमुदिनी शांतपणे उमटते, तसं साधकाचं मन परमेश्वराच्या दर्शनाने प्रफुल्लित होतं. तो परमात्म्याच्या सानिध्यात आनंद अनुभवतो, पण तो आनंद तो शब्दांनी व्यक्त करत नाही. तो अनुभवतो, जगतो आणि त्या अनुभवात विलीन होतो. उदाहरण बघा, जसं एखादा भक्ताचं हृदय श्रीकृष्णाचं नाव ऐकताच भरून येतं. तो ओरडत नाही, नाचत नाही, पण आतून डोळे ओलावतात. हृदय शांत पण तृप्त होतं. हेच ते कुमुदिनीप्रमाणे प्रेमसुख भोगणं आहे. यावरून शिकवण अशी होती की बघा, खरं भक्तीचं प्रेम हे शब्दात नव्हे, अनुभवात असतं. परमेश्वराला जवळ करणं म्हणजे त्याच्या प्रकाशात स्वतःला हरवणं असतं. कुमुदिनीप्रमाणे आपला ठाव न सोडता शांत, निश्चल आणि अंतर्मुख होऊन प्रेम अनुभवायचं असतं. तर यानंतरचे जे विश्लेषण आहे ते आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, रामकृष्ण हरी.